नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
फलाह दारेन मदरसा येथील खुल्या जागेत कंपाऊंड वॉल बांधकामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर फारुक शहा यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कंपाऊंडसाठी आमदार निधीतून 60 लाख रुपये देण्यात आले. धुळे शहराचे आमदार यांनी विकास कामांचा धडका लावला असून राज्य शासनाच्या विविध योजना आणून धुळे शहराचा विकास कामे करण्याचा प्रयत्न करीत आहे. मुफ्ती कासी यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी सलीम शाह, डॉक्टर आमदार फारुक शाह, मुफ्ती कासी, मौलाना इब्राहिम आरिफ, आरिफ मुस्ताक, मौलाना हकीम साहेब, नुरा ठेकेदार, निहाल निसार अन्सारी, मस्जिद पठाण, सलीम शाह, आसिफ शाह, सोहेब मुल्ला, वसीम पिंजारी, जाफीर भाई, अशफाक शाह, नजर पठाण, जुबेर शेख, हकीम अली, रेजवान अन्सारी आदी सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आम्ही मदरसा फलाह येथे वॉल कंपाऊंडचा कामाचा शुभारंभ केलेला आहे. हा काम आम्ही जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 60 लक्ष रुपये निधी मंजूर करून त्या कामाची सुरुवात आज आम्ही केलेली आहे. ह्या कामाची मागणी आमचे धर्मगुरू मुफ्ती कासिम जिलानी साहेब आणि आमचे माजी नगरसेवक साजिद साई, साबिर पत्रकार, हलीम शमसुद्दीन आणि इतर कार्यकर्त्यांनी आमच्याकडे मागणी केलेली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही त्यासाठी 60 लक्ष रुपये मंजूर करून आणि आज वॉल कंपाऊंड कामाचा आम्ही शुभारंभ केलेला आहे. यावेळेस आमच्यासोबत सलीम सेठ, अजित भाई, मौलवी शकील आणि इतर वस्तीतले अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत.